नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मराठवाड्यात पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच राज्यात कोणत्या भागात हवामान कसं राहणार आहे व पावसाचा जोर कोणत्या भागात कमी असणार आहे व कोणत्या भागात पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनने आज राज्यात कालच्या भागात मुक्काम केला आहे. मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा मंदावली आहे, तर बंगालच्या उपसागरात मान्सूनने प्रगती केली असून मान्सूनने आज ईशान्य भारतातील पूर्ण राज्य व्यापले आहे. छत्तीसगड, ओडिसा या भागात संपूर्ण भागांमध्ये आज पावसाने आज मान्सूनने प्रगती केली आहे. तसेच उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा काही भाग, हा संपूर्ण सिक्कीमचा भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच मान्सूनची सीमा आज मुंबई, नगर, आदिलाबाद आणि बालुरघाटपर्यंत होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी हवामान हे पोषक असल्यामुळे मान्सून हा यंदा चांगलाच बरसणार आहे. तसेच मान्सून पुढील दोन दिवसात पश्चिम बंगाल आणि विदर्भातील काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच अनेक भागात पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच कोकणपट्टी, मराठवाड्यातील सर्वच जिल्हे, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच उद्यापासून कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या भागात हलक्या सरी मात्र पडतील, मात्र विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होईल. तसेच विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. इतर भागात तसेच इतर भागात पावसाचा जोर हा कमी राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.